बघा, एका वृत्तचित्तीचा तळाचा परीघ 6 मीटर असून उंची 44 मीटर असल्यास वृत्तचित्तीचे घनफळ किती असा प्रश्न. वृत्तचित्ती म्हणजे अशा पद्धतीची एक आकृती जिच्या तळाशी एक वर्तुळ असते लेकरांनो. या वृत्तचित्तीच्या तळाचा परीघ गणित म्हणते किती आहे? 6 मीटर. परिघाच्या ठिकाणी 6 मांडा. हे तळ आहे आणि तळाच्या भागामध्ये एक वर्तुळ तयार झालेलं दिसते. म्हणजे वर्तुळाचा परीघ काढण्याचं सूत्र इथं मांडा, 2 पाय आर. 2 गुणिला या पायची किंमत 22 सप्तमांश, परत आर. आता 6 बराबर 2 आणि 22 यांचा गुणाकार 44 छेदस्थानी 7 सोबत गुणिला आर. 6कडे येताना 7 गुणिला 44 जाताना भागीला स्वरूपात मांडावे लागतात. 7 सकम 42 छेदस्थानी 44 बराबर आर. आर म्हणजे काय हो? तर रेडियस म्हणजे त्रिज्या. त्या वृत्तचित्तीची, लक्ष द्या, त्या वृत्तचित्तीची त्रिज्या मिळाली किती? तर 42 छेदस्थानी 44. ओके. वृत्तचित्तीचं घनफळ किती असा प्रश्न विचारला. लेकरांनो लक्ष द्या, वृत्तचित्तीचं काय तर घनफळ आणि काढण्यासाठीचं सूत्र आहे पाय आर वर्ग एच. पायची किंमत 22 सप्तमांश गुणिला आर म्हणजे ही मिळालेली त्रिज्या 42 छेद 44. दोनदा गुणिला स्वरूपात मांडा. आर वर्ग म्हणजे या त्रिज्येचा गुणाकार करा. समोर उंची प्रश्नामध्ये दर्शवली 44, ती समोर मांडा. इथं या 44ला हे 44 खलास होतील. 7 सखम 42, लक्ष द्या. उरलं काय काय? 22, परत गुणिला इथं 6 छेदस्थानी 44, परत गुणिला इकडं फक्त 42. लक्ष द्या. आता 22 एक 22, 22 दोन्ही 44 आणि बे एक बे, 2 गुणीला 21 म्हणजे 42. आता उरलं काय तर 6 गुणीला 21. सर, हा गुणाकार करा, 6 एक 6 आणि 6 दोन्ही 12, 126. काय हे माप मीटर आणि मीटरमध्ये असल्यामुळं मिळालेलं उत्तर लेकरांनो घनफळ विचारलं म्हणून हे उत्तर घनमीटरमध्ये. वृत्तचित्तीचं घनफळ किती सर? 126 घनमीटर. प्रस्तुत प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक बी मध्ये दर्शवलेलं आहे. ओके. वृत्तचित्ती ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.